जय शिवराय मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना ऑगस्ट महिन्याचा हप्ता अनेक जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झाला आहे, पण अजूनही अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. तुमचा जिल्हा या यादीत आहे का आणि जर नाही तर तुमचे पैसे कधी जमा होणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत ऑगस्ट महिन्याचे पैसे कोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा होऊ लागले आहेत, काही ठिकाणी उशीर का होतोय आणि तुमचे पैसे कधी जमा होणार आहेत याची खरी माहिती. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे ऑगस्ट महिन्याचे पैसे काही जिल्ह्यांमध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. माझ्या माहितीप्रमाणे अकोला, कोल्हापूर, जळगाव, गडचिरोली, नाशिक, सांगली, पुणे, अमरावती, सातारा, नंदुरबार, नागपूर, वर्धा, भुसावळ तालुका, भंडारा, बीड, पंढरपूर, सिंधुदुर्ग, खेड तालुका, पालघर, वसई, बुलढाणा आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होऊ लागली आहे. जर तुमचा जिल्हा या यादीत असेल तर लवकरच तुमच्या खात्यातही पैसे जमा दिसतील. मित्रांनो, अजूनही काही जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू झालेले नाही आणि यामागे काही कारणे आहेत. सर्वात मोठं कारण म्हणजे राज्य सरकारच्या सर्व्हरवर एकदम जास्त लोड येणं, तसंच अलीकडे झालेल्या महसूल सप्ताह आणि इतर शासकीय कार्यक्रमांमुळे पेमेंट प्रोसेस थोडी उशिरा सुरू झाली आहे. म्हणून एकदा पैसे वाटप सुरू झाले की साधारण चार दिवस ही वाटप प्रक्रिया चालते. त्यामुळे ज्यांच्या खात्यात अजून पैसे जमा झाले नाहीत त्यांनी अजिबात काळजी करू नये, तुमचे पैसे नक्की येणार आहेत. मित्रांनो, ज्यांच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत त्यांनी कमेंटमध्ये आपला जिल्हा किंवा तालुका नक्की लिहा, जेणेकरून इतर लाभार्थ्यांनाही माहिती मिळेल. आणि ज्यांच्या खात्यात पैसे अजूनही आले नाहीत त्यांनी थोडा संयम ठेवावा. हा फक्त तांत्रिक उशीर आहे, योजना बंद झालेली नाही आणि तुमचे पैसे थांबलेले नाहीत. लवकरच ते तुमच्या खात्यात जमा होतील. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती आपल्या गावात, घरात आणि इतर नातेवाईकापर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून कुणीही चुकीच्या अफवांमध्ये अडकणार नाहीत. लक्षात ठेवा, सर्वांना पैसे नक्की मिळणार आहेत, फक्त प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत थोडा वेळ द्या. मित्रांनो, अशाच योजना, शेतीविषयक अपडेट्स आणि बाजारभावाची खरी माहिती मिळवण्यासाठी आमच्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. या विषयावर आणखी माहिती आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला नक्की क्लिक करा. तसंच रोजच्या ताज्या अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.